कागलमध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचं ठरलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे कट्टर समर्थक मानले जाणारे समरजित घाटगेंनी शरद पवारांच्या पक्षामध्ये सामील होऊन तुतारी फुंकण्याचा निर्धार केलाय. कागलमध्ये हसन मुश्रीफांच्या विरोधात पवारांना तगडा उमेदवार मिळालाय. बघूया त्याबद्दलचा एक Special Report.
Sharad पवारांनी फोडला भाजपचा मोहरा,
आम्ही टप्प्यात आल्यावर लगेच कार्यक्रम.
समरजित घाटगेंच्या हाती तुतारी.
आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या आणि आपल्या नेतृत्वाखाली प्रामाणिक याच्या काळी पुढच्या काळामध्ये मी राजकीय
कागलमध्ये मुश्रीफ विरुद्ध घाटगे हेवीवेट फाईट. Sharad Pawar नावाच्या ऐंशी वर्षांच्या राजकीय संघर्ष योद्ध्यानं महायुतीचे मोहरे फोडायला सुरुवात केली आहे आणि त्यांच्या या प्रयत्नांना यश देखील येत आहे. कागलमध्ये समरजित घाटगेंच्या रूपानं भाजपचा चेहरा आणि मोठा मोहरा पवारांच्या गळाला लागलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे खास निकटवर्तीय अशी घाटगेंची ओळख. मात्र भाजपला रामराम ठोकून घाटगेंनी आता पवारांच्या पक्षाची तुतारी फुंकण्याचा निर्धार केलाय. कागलमध्ये जयंत पाटलांच्या उपस्थितीत पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात घाटगेंनी राष्ट्रवादी प्रवेशाची घोषणा केली.
जसं आठ वर्ष प्रामाणिक मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केले, तसंच आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या आणि आपल्या नेतृत्वाखाली प्रामाणिक याच्या काळी पुढच्या काळामध्ये मी राजकीय पक्ष करणार. लोकांनी सहमती दिली तर हे एकच माझा विषय होता जो मी पवार साहेबांनाही बोललो, आपल्यालाही बोललो की या सगळ्या पाडापाडीच्या राजकारणामध्ये सगळ्यात जास्त फटकाच बसलाय कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेच्या विकासाला. आणि मी एकच अट आपल्या समोर घातली की जर माझ्या बहीण भावांनी परवानगी दिली तर मला फक्त या मतदारसंघामध्ये साहेब आपली साथ लागेल.
कागल विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांच्या विरोधात शरद पवारांना तगडा उमेदवार मिळालाय. Samarjit Ghatge आणि hasan mushrif एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपनं घाटगेंना तिकीट नाकारलं, तेव्हा घाटगेंनी मुश्रीफांच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. या निवडणुकीत मुश्रीफांनी घाटगेंचा पराभव केला. अजित पवारांसोबत hasan mushrif देखील महायुती सरकारमध्ये सामील होऊन मंत्री झाले. तेव्हापासून घाटगे नाराज होते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मुश्रीफांच्या उमेदवारीची घोषणा अजित पवारांनी केली. त्यामुळेच आता शरद पवारांच्या पक्षात सामील होण्याचा निर्णय घाटगेंनी घेतलाय.
आम्ही टप्प्यात आल्यावर लगेच कार्यक्रम. उद्या परवा नाही, मी आजच येतो. वस्तादाचा एक डाव शेवटचा ठेवलेला असतो.
गेल्या लोकसभा निवडणुकीत माढ्यामध्ये शरद पवारांनी भाजपला खिंडार पाडलं. धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी देऊन खासदार म्हणून निवडून आणलं. आता समरजित घाटगेंच्या रूपानं पश्चिम maharashtra तला भाजपचा आणखी एक मोहरा पवारांनी आपल्या पक्षात आणलाय.
एकोणीसशे नव्याण्णव पासून hasan mushrif हे कागल विधानसभा मतदारसंघातून तब्बल पाच वेळाला निवडून आलेले आहेत. त्यामुळं हेवीवेट मंत्र्याचा चारी मुंड्या चित करण्यासाठी पवारांनी खेळलेली खेळी यशस्वी होणार का याचीच उत्सुकता लागून राहिलेली आहे. कॅमेरा मिथुनचा प्रताप नाईक, झी चोवीस तास, कागल, कोल्हापूर.